हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, तर त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवर छान छान recipes, travel vlog, food vlog, shopping, skin care, hair care tips, lifestyle, ते ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करत असतो. त्याचबरोबर आपण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. चॅनल ऑलरेडी बघताय पण अजून सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना, तो एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे. आज संडे आहे आणि तर आज आमचा एक छान असा नॉनव्हेजचा बेत आहे. आज आम्ही मच्छी बनवणार आहोत. तर फिश फ्रायची रेसिपी शेअर करणार आहे. तर आता थोड्या वेळानंतर अनिकेत जाईल मच्छी मार्केटमध्ये आणि तो जाऊन मच्छी घेऊन येणार आहे. मग ते आणल्यानंतरच आपण बघूया की कोणत्या मच्छी आहेत आणि आपण काय बनवायचं आहे आज. तर जो आपण fishfry करणार आहोत ना, त्याच्यामध्ये मी आपल्या फिशची कोटिंग निघू नये किंवा तव्याला आपली फिश चिकटू नये यासुद्धा यासाठी सुद्धा मी टिप शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण जाऊन बघूयात की अनिकेत तयार झाला आहे का मार्केटला जायला, कारण त्याने मच्छी आणल्याशिवाय आपण नाही करायला घेऊ शकत. अनिकेत, झाली का तयारी? जाणारच कधी मार्केटला?
झाली आहे, आता निघतो आहे.
ओके, कोणती मच्छी आणणार आहेस?
बघूया, सरप्राईज.
ओके, चालेल. तर आज अनिकेत fishfry करणार आहे, राईट? तू म्हटला होतास ना?
येस.
तर आज अनिकेतची रेसिपी आपल्याला बघायला मिळणार. थोडक्यात मी आहे हेल्पिंग हँड. अनिकेत, आता फटाफट निघ तू आणि घेऊन ये मच्छी, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते.
ओके.
आता भेटूयात मच्छी आणल्यानंतरच. तर let's get started.
तर हे आहे डोंबिवलीचं फिश मार्केट. तर डोंबिवलीला मच्छी मार्केट मोठं आहे आणि तर अशा पद्धतीचं हे फिश मार्केट आहे. आणि इथे ना गर्दी खूप होती, कारण संडेचा दिवस आहे, त्यामुळे सकाळी खूप गर्दी असते. ताजे ताजे आणि मस्त मस्त mase आहेत इकडे, तर बघूनच तोंडाला पाणी सुटतं. आणि ह्या मावशी आहेत ना, ह्यांच्याकडूनच आम्ही mase कायम घेतो. तर ह्या आमच्या ओळखीच्या मावशी आहेत.
व्यवस्थित भाव करून द्याल तर घेते, व्यवस्थित भाव करून घेतला तर घेते.
आणि हा दादा पण तिथेच असतो, तर त्यांच्याकडून आम्ही mase घेतले. तर घरी आल्यानंतर मी स्वच्छ ही सुरमई आणि प्रॉन्स आहे ते मी व्यवस्थित असं धुवून साफ करून घेतलेलं आहे. आणि आता आपण सुरुवातीला सुरमई फ्राय करायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे आधी त्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट लावते. त्यामध्ये थोडीशी हळद टाकते, तर आपला घरातला जो लाल तिखट मसाला आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये टाकते आणि थोडंसं कोकम आगळ घेते. तर आता कोकम आगळाऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. सगळ्या माशांना व्यवस्थित या तुकड्यांना मी लावून घेते. तशाच पद्धतीने हे जे आपले प्रॉन्स आहेत ह्या ह्यांना पण व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेते. तर त्यासाठी मी सेम प्रोसेस करते. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा जो पेस्ट आहे तो घेते. त्यानंतर हळद, तिखट आणि थोडंसं कोकम आगळ आहे ते सगळं एकत्र ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते, कोट करून घेते. त्यानंतर इथे आपल्याला macchifry करण्याकरता मी इथे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी साधारणतः चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी रवा ॲड करते. तर ह्याने रव्यामुळे काय होतं ना की जी आपली मच्छी आहे ना ती खूप जास्त क्रिस्पी होते आणि अशी कुरकुरीत म्हणतो ना आपण तर तशी लागते ती चवीला. त्यामुळे मला रवा फार आवडतो. जर तुम्हाला रवा नसेल टाकायचा, फक्त तांदळाच्या पिठामध्ये फ्राय करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं हिंग आहे ना ते मिक्स केलेलं आहे. पर्यंत आपले जे फिश आहेत ते मॅरिनेट होतात तोपर्यंत आपण हे जे कोटिंग करण्यासाठी जे सामान लागणार आहे, साहित्य लागणार आहे ते आपण एकत्रित एकजीव करून घेऊयात. आणि अशा पद्धतीने आपल्या सगळ्या गोष्टी रेडी झालेल्या आहेत. जर का तुम्हाला मॅरिनेशनला टाईम असेल तर तुम्ही अर अर्धा ताससुद्धा हे मॅरिनेट करून ठेवू शकता. तर आता मी हे फ्राय करायला घेते आणि तुम्ही बघू शकता की जे आपण मिक्सचर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी व्यवस्थित कोट करते आणि सगळ्या बाजूने ते आपल्या मासाला असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. कडेने पण लावून घ्यायचं आहे, कॉर्नर्सला पण सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी ना तवा ऑलरेडी गरम करत ठेवला होता आणि त्याच्यामध्ये मी ऑलरेडी तेल घालून ठेवलेलं आहे. तर जेव्हा आपण तव्यामध्ये असं तेल घालतो आणि थोडं गरम झाल्यानंतर आपण फिश त्यामध्ये सोडतो ना तर त्याचं जे कोटिंग आहे ना ते अजिबात निघत नाही आणि दोन्ही साईडने फिश व्यवस्थित भाजल्या जातात, चिकटत पण नाही.
हॅलो.
आज macchifry करण्याकरता नवीन शेफ आलेले आहेत किचनमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता की मच्छी परतताना सुद्धा व्यवस्थित परतली जाते, अजिबात चिकटत नाही आहे तव्याला. तर fishfry करण्याआधी ना जर तव्यावरती आधीच तुम्ही तेल थोडंसं टाकून जर का तवा गरम केला ना तर त्याचं कोटिंगसुद्धा निघत नाही, मच्छीसुद्धा चिकटत नाही आणि छान खरपूस भाजल्या जातात.
तर आज इकडे अनिकेत macchifry करतोय आणि मी त्याला मदत करते. बघूया आता macchifry कशी बनते.
मस्त असे आपल्या मच्छी असे दोन्ही बाजूने असे व्यवस्थित फ्राय केलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही की दिसतानाच ते असे कसे खरपूस भाजल्यासारखे दिसत आहेत, एकदम कुरकुरीत आणि चुरचुरीत झालेले आहेत. तर खूप छान पद्धतीने त्याला कलरसुद्धा आलेला आहे. आणि आता इथे आपण प्रॉन्स जे आपण ठेवले होते तर ते सुद्धा आता आपण फ्राय करायला घेतोय आणि सेम पद्धतीने ते आपल्या कोटिंगचे आपण मिक्सचर केलं त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि त्याच तव्यावरती आता प्रॉन्ससुद्धा भाजून घ्यायचे आहेत. ही जी कोलंबी आहे ना ही अगदी कमी तेलामध्ये जस्ट परतवून घ्यायचं आहे. तर हे परतवण्याचं काम आता अनिकेत तिकडे करतोय. तर आपण बघूयात आता त्याचं काय चालू आहे आणि आता आपल्याला किती वेळ लागेल.
तर आता ही कोलंबी छानपैकी फ्राय होत आहे.
ओके.
हा कोलंबीचं फ्राय आपल्याला कसं करणार, काही कोटिंग बघा हळूहळू त्याची चांगली क्रिस्पी भाजत चालली आहे.
हम्म.
तर आता ही कोलंबी अजून पाच मिनिटांमध्ये रेडी होईल.
ओके.
तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करूया.
अच्छा.
कोथिंबीर आता काय ॲड करतो आहे, कारण कोथिंबीर सुद्धा कोलंबी बरोबर भाजली जाईल पाच मिनिटं आणि त्याचा फ्लेवर छानपैकी याच्यात उतरेल आणि कोथिंबीर सुद्धा एकदम क्रिस्पी होईल.
अरे वा, मस्त.
आपण बऱ्याच वेळा कोथिंबीर शेवटी ॲड करतो, पण ती आत्ताच ह्या मसाल्याबरोबर कोटिंग बरोबर भाजली की एकदम छान ती क्रिस्पी होते आणि एक टेक्स्चर पण चांगला येतो. छान कोथिंबीर भाजते आहे तर त्याचा चांगला स्वाद सुद्धा उतरणार या डिशमध्ये आणि एक क्रिस्पीपणा पण येणार कोथिंबीरने.
ओके.
बऱ्याच वेळा कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असल्या कारणाने तो डिशचा क्रिस्पीपणा निघून जातो, पण आता आपण कोथिंबीर चांगली खरपूस भाजल्याने डिश बरोबरच एक चांगला क्रिस्पीनेस आलेला आहे.
ओके, मस्त.
तरी पाच मिनिटं छान परतवायची कोलंबी बरोबर, मग आपली डिश रेडी आहे.
अच्छा. ओके, तर आता आपण पाच मिनिटं वेट करूयात.
आपली कोलंबी फ्राय होते तोपर्यंत आपण बघू शकतो की जी सुरमई आपण फ्राय करून ठेवली त्याचा कलर किती छान आला आणि छान दिसतात. तर इथे आपली कोलंबी फ्रायसुद्धा तयार आहे. आणि मग आता आपण इथे मस्तपैकी अशी आपली फिश थाली जी आहे ती तयार करतोय. तर मस्त कोलंबी फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, फिश करी आहे, चपाती आहे, मस्त गरम असा भात आहे, कांदा, लिंबू, सगळी आपली थाली तयार आहे. फ्राय आहे ती एकदम कुरकुरीत आहे, अजिबात त्याचं कोटिंग निघालेलं नाही आहे, व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. त्याचप्रमाणे आपली कोलंबी फ्रायसुद्धा कमी तेलामध्ये छान भाजली गेलेली आहे. तर ही आपली कुरकुरीत आणि चुरचुरीत फिश थाली तुम्हाला कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.